लवकर डेकोरेशन करायचं इकडे काही. आता डेकोरेशन झाल्यावर भेटूयात. स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करून काळा दिसतोय. मी ऑलरेडी आहे तसा. अरे बांधलेच नाही.
A few moments later.
Chicken sixty five आले बघा काही. हे बघा कसलं सुंदर सुंदर दिसतंय. आता खायला बसतायत आम्ही सगळेजण. Birthday decoration is done. बघा फायनल डेकोरेशन करूयात celebrate.
A few moments later.
चला. हा. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Avya. Happy birthday to you. अहो, गिरवला की.
काय
ही बघा, ही बघा काय करते.
हे बघा बर्थडे गर्ल. वा.
बर्थडे गर्ल काय करते, चम्मच खाते. तोंड पुरं खराब फुलवून टाकलं त्याने. क्वीनचं मुकुट मुकुट कुठल्या कुठं, तोंड कसं व्हायलंय.
पण त्यावर आधार नंबर तर तुमचा आहे.
खींचा नहीं तूने फोटो उसका?
हाँ घ्यायचा है घ्यायचा है, पर अच्छा इतना अच्छा नहीं आया फोटो.
या लिंकवर क्लिक करून
तर काय होईल? काही होणार नाही, कारण एअरटेल नेटवर्कचं ए आय आता
हे बघा गाईस, बर्थडे गर्ल रडते, बर्थडे स्पॉइल करते बर्थडे गर्ल. चला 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 चल, सर्व केक खाऊ आता. चला. क्या हो गया? तू तो बहुत भारी दिख रही, क्या बात है?
सच्ची
हाँ हाय हाय हाँ.
सच्ची में अच्छी दिख रही.
हाँ चला केक दे सरांना.
आयपीएल डेली आहे.
आपण जुन्या पिक्चर सारखा एवढ्या लाजून ॲपल डेली का मागतो?
हो.
झाला क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट फोटो
<laughs>
तुझ्या प्रेमानं जान प्रिन्सेस मानताय तुला, इश्क तुझ्याशी हाय मला कबूल करताय. दोन इश्काची तो जरा तुझा आशिक झाले खरा, माझा दिल दिलाय मी तुला.
ज्ञानोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर ठणकून चालतो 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 चालतो.
<laughs>
Come on. Yo, baby, come on, Ladu.
ऐका ऐका. नाही.
पूजाताई, हा पूजाताई हमेशा त्यांची करत राहत स्तुती. पूजाताई हमेशा त्यांची करत राहतात स्तुती. हा, आणि येता जाता त्या करत राहतात फक्त मारुती मारुती.
वाह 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 वाह. आपको दो रुपए भेंट. बोलो जल्दी सुनाओ अभी दूसरा सौरभ दादा के ऊपर.
रोहित मोरे हो, रोहित मोरे, रोहित मोरे, रोहित मोरे, सगळ्या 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 ठीक आहे.
आवड़ी किधर है?
त्यांना बायको बनवायची त्याने घेतली होती प्रतिज्ञा. प्रतिज्ञामध्ये शपथ, बरं का. त्यांना बायको बनवायची त्यांनी घेतली होती प्रतिज्ञा आणि खूप सुंदर बायको भेटली त्यांना ही प्रज्ञा.
आ, तू. आप प्लीज फुगे की भेंट दे दो. बहुत ही हवाबाज वाली थी ये शायरी, इसलिए हवे वाला फुगा मिल रहा है आपको. सौरभ दादा का पैर था सूजा, इसलिए उनको मिल गई ऋतुजा, क्योंकि वो नर्स है ना, इसलिए.
क्योंकि वो नर्स है.
सौरभ भाई ने कसम खाई है कि मैं उनकी करता रहूंगा पूजा.
हाँ.
सौरभ भाई ने कसम खाई है कि मैं उनकी करता रहूंगा पूजा, नहीं मिलेगी उनको
अगर ऋतुजा.
नहीं.
हाँ.
डिस्टर्ब कर रहे हो.
तो उसको क्या मजा आ रहा है?
बोईसरवरून प्रेमाचं त्याने ध- बांधलं आहे धरण. ठीक आहे, धरण धरण like a bridge bridge like a bridge okay.
हम्म धर. line. हम्म.
बोईसरवरून प्रेमाचं त्यांना बांधलं आहे धरण. हम्म?
आता आम्रपाली झाली.
आणि आणि- हम्म. आम्रपालीला कागलला घेऊन आले आले तर आमचे करण.
ओ, ये सही था गुरु, इस पे पचास रुपए. अभी दूसरा, अभी किस पे सुनाओगे?
एक कवी रचत असतो हम्म? शब्दांची काव्य.
हम्म.
एक कवी रचत असतो शब्दांची काव्या, तशीच आमची सुंदर आहे रोहितची आमच्या आव्या.
आव्या पे है क्या? वाह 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 वाह. नजर उतारना पड़ेगा रंजीत दादा का.
ए, मेरा क्या
टैलेंट चोरी हो सकता है. इधर भांडन चल रहा है गाइस.
लाडू.
नहीं, ये तो जलपरी दिख रही है.
नॉर्मल शायरी मेरे नाम है, ठीक है?
हम्म.
मोरे सुन.
नहीं, वो मैसेज वाला सुनाओ पहले. कुछ तो वो मैं कुछ तो वो मैसेज वाला था.
हाँ, नहीं नहीं, बच्चे बच्चे आए ही नहीं बच्चे इधर.
नहीं, कुछ तो मैसेज वाला था ना, रोहित स्टोरी पे लगाया था.
मी लिहितो रॅप सॉन्ग,
हम्म
मी लिहितो रॅप सॉन्ग आणि मीच लिहितो संगीत.
हम्म.
ठीक आहे, मी लिहितो रॅप सॉन्ग आणि मीच लिहितो संगीत. खूप सुंदर माझ्या आईनं नाव ठेवले, नाव आहे माझं रणजित.
<laughs> छान आहे, छान आहे.
A few moments later.
तिकडे खाण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता जेवण करणार आहे आम्ही आणि सगळे लोग मस्ती करू. इधर हम लोग बैठे हैं, अभी खाना खाने जाएंगे. अभी फिर खाना खाने के बाद थोड़ा और गेम खेलेंगे.
जेव्हा मी लाडूला सांभाळतो. बिर्याणी आजची स्पेशल आहे बिर्याणी. गाईजीला घेऊन बसलोय मी. मी जेवायचं राहिलोय. गाईज, ही जेवतानाच अशी काय करायला लागले काय समजत नाही. हा, सगळेजण जेवायला बसलेत मागे बघा आणि मी हिला घेऊन फिरतोय. मी जेवायचं राहिलोय फक्त एकटा. पूर्ण ग्रुप मधनं फक्त एकटा मी राहिलो. का? कारण या मॅडमला करमत नाहीये. दरवाजा कसा उघडतो हा? बघ रे लाडू, दरवाजा पण नाही उघडता येते मला. अरे यार, हम्म उघडला. हा, या मॅडमला ना काहीच करमत नाही. आणलं बाहेर फिरायला. बघा कशी शांत बसली, नाही तर किर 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 नसते किर किर लावले यार. हो, जाम परेशान करायला लागले इकडे. गावालाच बरे हे गाईस. आता इथून पुढे फिर फिरायला जाताना ना थोडा दहा वेळा विचार करावा लागेल की या मॅडमला घेऊन जायचं की एकटं जायचं.
इकडे आपण आधी इकडे सेलिब्रेशन, इकडे डेकोरेशन करणार होते, पण पावसामुळे इकडे बाहेर नाही ठेवलं. बाहेर आउटसाईडचा एरिया हा, आउट आउटसाईड the villa हे इकडे करणार होते, पण कॅन्सल केलं. इकडे पूल वगैरे, आम्ही पूलमध्ये स्विमिंग केली आहे. आता सकाळी आमचा अकरा ते बारापर्यंत चेकआउट आहे, तर त्याच्या आधी एकदा या पूलमध्ये जाऊयात, थोडं एन्जॉय करूया, म्हणजे थोडं स्विमिंग स्विमिंग करूया आणि मग घरी जाऊया. आपल्या आपल्या बस झाला आता, खूप फिरलो, तीन चार दिवस झाले. बघा कशी शांत बसली. काय बोलावं, काय बोलावं तर राग येईल ना मॅडमला. सोडू का पाण्यात, सोडू का तुला लाडू? हम्म मस्त शांत वातावरण आहे, सगळेजण झोपले वाटतं. विला इकडे आउटसाईड, म्हणजे इकडे आजूबाजूला सगळीकडे विलाच विला आहेत, कुठेच गाणे वगैरे वाजत नाहीत, सगळा एरिया शांत झालाय. का मामा, काय बोलायचं तुला? चल बाय कर सर्वांना, चल बाय बाय कर, चल bye bye guys, love you all, take care, keep supporting, thank you. सर्वांनी विश केले बड्डेचे, त्यासाठी पण खूप सारं thank you तुम्हाला. आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असंच प्रेम करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामची माझी, लाडूची आणि प्रज्ञाची तिघांची I D आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही तिकडे जाऊन फॉलो करू शकता. तिकडे सुद्धा आपले व्हिडिओज येत राहतात. शॉर्ट्सच्या अगोदर इंस्टावरती व्हिडिओज येतात, मग म्हणजे उगा टाईम वगैरे भेटला तर आम्ही शॉर्ट्सला अपलोड करत असतो. ठीक आहे, चला बाय बाय. मी जेवून घेतो, बिर्याणी मागवली आहे सर्वांसाठी, खूप जास्त भूक लागली मला. टेस्टी दिसते बिर्याणी, जरा इथपर्यंत वास यायला लागलाय, पण मी जाऊ शकत नाही याच्यामुळे. लाडू, तुझ्यामुळे मी उपाशी राहिलो यार, तुला काय वाटतं का नाही? थोडंसं पप्पाची काळजी आहे का नाही? हा, नुसते पप्पा पप्पा करत राहते उगी. बाय बाय, thank you परत एकदा सर्वांना माझ्या लाडूला विश केल्याबद्दल. झोप आले तिला, बघा झोप आल्यावर अशी करते ना ती. झोपू घालतो. हा चल, तुला झोपू घालतो.